देव बाजारचा भाजीपाला नाही हो, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव.
असेच नवनवीन प्रबोधनाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
धन्यवाद आई, साडी दे. धन्यवाद. मी काऊन देतो मामाईचा, मामाईले साडी नाही भेटे ना मॅडम, मा आईले साडी ना भेटे. तर माझ्या गावातले लोक म्हणे माई माय घाले गुजरात त्याच्या बायकोची साडी ताई. तर माझ्या गावातले लोक म्हणे सत्यपालची माय हिरोईन दिसते. गरीबाच्या बायाले कोणी हे नव्हते. काऊन हिरोईन दिसते म्हणे, डोक्यावर पदर नाही. माई बुढी होती नऊवारी जुनं चेची साहेब माई माय, आणि ते गोल साडीवाली तिचा पदर काही आहे नाही, म्हणून माझ्या गावाचे लोक म्हणे सत्यपालची माय हिरोईन दिसते. केवढी टिंगल केली. म्हणून माझ्या बहिणींनो मी साडी वाटपाचा कार्यक्रम करतो. मामाईचा बदला काढतो मी, माय लेकीले देऊन. तू सावित्रीची लेक आहे. तुमचं काय नाव ताई?
बोला बोला.
नंदाबाई.
नंदा उदय बोंडे.
आणि ते बाई नंदाच नाही बोंडे. धन्यवाद महाबाई. तुम्हाला या बाईले पुस्तकं दे शंभर रुपयाचे, कारण कंडिशन चांगली दिसते मला कपड्याला त्यावरून. ताई तुमच्या लेकर मुलींना काय घडवायचं, तुम्ही लय हिंमत केली. सासूनं काही म्हटलं नाही काय ताई, बुवा मुलगा पाहिजे सात बारातली अवल्यात.
नाही नाही, काहीच
बरं पती तुम्ही भाग्यवान आहे बाळा, तू तुझा पती त्या लायकीचा भेटला, सासू सासरे लायकीचे भेटले आणि दोन मुली होत नाही तर काही काही बायका हे वायर पाहिजे ते अंगावर जाईल, काय करील रे तू, त्याचं लक्ष मोबाईलमध्ये आहे.
काहीच नाही.
हा पडले तू, पळू दे, पळणारच आहे, झळणार आहेत, पळणार आहेत, उठणार आहेत, माणूस पळलाच पाहिजे. भारत माता की. बाबू माझी तुम्हाला हीच प्रार्थना आहे, बाया पोलीस स्टेशन मध्ये घाबरून नाही राहिल्या, टाळ्या वाजवा, नाही तर पोलीस स्टेशन मध्ये पाय ठेवला ना माणसं घाबरवतात यायच्या समोर. पण मी धन्यवाद देतो बाबू आदरणीय ठाणेदार प्रशांत गीते साहेबांनी लोकांच्या महिन्यात, लोकांच्या मनातून सहा महिन्यात. का रे कुकडे शनिवार होता का रे? आता डबल इकडे येऊ नको, दूर मुत्याला जाय बाबू, पडद्याच्या मांग, नाही तर तिथून धार फिरवशील. लोकाईले हागणं मुतणं शिकवा लागते गव्हर्नमेंटले. बाबू बाबू दूर जातो रे, पाणी अडवा पाणी जिरवा, नाही तर काही काही पोट्टे सरळ नाही मुतत. वा वा.
सरळ नाही मुतत. मग लोक म्हणे तुझ्या बापाला सांगतो, तुला का बाहेरच्या देखत असा मुतत. हे लोक त्याच्या बापाच्या भेटीला गेले तर त्याचा बाप दुसऱ्या मजल्याहून खाली रांगोळ्या काढून राहिला. जे पेरलं तेच उगवते. म्हणून तर मायबापाले सांगतो दोन वर एंड करा. काही काही येणे लोक सांगतील आपली लोकसंख्या कमी झाली, आपली संस्कृती आहे लोकसंख्या वाढवणे. मग देणं चोट्या पैसे देणं चुत्या पण होतं काय? आम्हाला बाबा दोन जैन दोन मुलीवर ऑपरेशन केलं, टाळ्या वाजवा. काही मुलगा नाही मुलगी नाही. तुमच्या ओळखीतल्या मुली हुशार आहेत, पुऱ्या देशातल्या मुली बारावी आणि अकरावीची परीक्षा पहा आणि सात बारातली अवलेत पिकअपच नाही घेत. म्हणून ज्याले दोन मुली आहेत त्यांना उद्या ऑपरेशनची तयारी करा. आणि ओ मावसा हे बंद नको करा, चालूच दे, वरचं खालचं सर्व चालू. माझ्या भावांनो तुम्ही ऑपरेशन करा, काकूले नका करू देऊ. काका तुम्ही म्हणता आम्हाला हेवी काम आहे, बाईचं करू ऑपरेशन. तुम्हाला हेवी आहे म्हणजे हेवी काम आहे म्हणजे तुम्ही जेसीबी अंगावर घेता का? अरे वा अरे वा. म्हणून माझ्या भावांनो दोन मुलीवर ज्यानं ऑपरेशन केलं तो धन्य आहे. ह्या मुली काय कमी आहेत पानं, या पोरीने केवढं पेंटिंग केलं, क्या बात है. एखाद्या मुलीनं उभं राहा बरं, हे झाडाचं चित्र कोण काढलं?
हा, इथं असाल तुम्ही तर उभे राहा ना, तुमच्या मुलीपैकी उभे राहा.
राय उभी बाई, तू कोणतं यातलं चित्र काढलं?
ते झाडात.
ते झाडाचं, क्या बात है. ये बाबा. आता एखाद्या पोरानं उभं राहा, हे वा सुकलेल्या झाडाचं चित्र कोण काढलं?
हा,
मला मालूम आहे ना तुम्ही झाडं काढत नाही, झाडं उपळेचे धंदे करता. अभि एखाद्या तर पोरानं उभं राहा, हे कोण काढलं? एकही नाही.
याच्यापैकी कोणी केलं काय ते चित्र आहे
माहीत आहेत ना याच्यात पोट्टे हुशारीत फेल. अरे बापा संग गेला ना एक पोरगा पिक्चर पाहायले शोले, त्याचा बाप त्याची माय तो पोरग, आणि गेल्यावर <clears throat> त्या शोलेतलं त्याच्या बापानं त्या डायलॉग लय पाठ केला.
हा,
कोणता आहे रामाभाऊ?
बसंती.
बसंती इन कुत्तों के साथ.
कोणता रे उदयपाल?
बसंती जरा ठुमका तो लगा.
बसंती जरा ठुमका तो लगा.
ते त्याच्या बापानं पाठ केलं, बसंती जरा ठुमका लगा. समजली ताई? तू सुंदर चित्र काढलं झाडाचं. झाडे लावा, म्हणाले झाडे लावा,
झाडे जगवा, झाडे जगवा.
एका बहादरानं दोन घे दिदी, कॅलेंडर देतो दे रे. सुंदर फोटो हे काढला, पेंटिंग केली, घे बाबा एक पुस्तकी घे दीदी. आडनाव काय? सांगानी. गुजराती आहेस बाई तू, तुमच्या आडनावावरूनच ओळखू येतात. सांगानी. मै माय गुजरात्याच्या बायकोचीच साडी घाले, ती सांगानीच आहे. चंद्रपूरले दिल्या दोन मुली गुजरात्याच्या. तुझ्या पप्पाचं स्वीट मार्ट आहे काय? काय करतात तुझे पप्पा? Cylinder, gas cylinder. हम्म, चांगलं आहे बाई. सांगानीजी जय जलाराम बापाचे.
बस.
जय बस है. फरकच दाखवते ना पंधरा टक्क्यातले आवल्या. जरा जागे व्हा. भारत माता की धन्यवाद बाळा.
जय.
आपल्या मुद्द्यावर या. क्या बात है, टाळ्या वाजवा. आज पोलीस स्टेशन, गावकरी, पत्रकार, व्यापारी, शेतकरी, कोरडवाहू, एरिगेशन आणि is equal to Satyapal. Voter, आमदार साहेब, एस पी साहेब, ठाणेदार साहेब आणि सेकंड पी एस I Deepakji कॉं कॉन्क्रीटवार. लयच कठीण नाव आहे. मी कॉन्क्रीटवार साहेबांनाही धन्यवाद देतो, दीपक साहेबांना. ठाणेदार साहेब दुय्यम ठाणेदार आहेत, यांनी दोन मुलीवर ऑपरेशन केलं. क्या बात आहे. ठाणेदार साहेब या, आपल्याला पटलं. कुठं आहे ठाणेदार साहेब? दीपकजी कांक्रेडवार, तुम्हाला शंभर रुपयाची एक मूर्ती तुकडोजी महाराजाची सप्रेम भेट देतो. या, धन्यवाद.
Yes sir.
त्यांच्या पत्नी नाही या असतील तर पत्नी ड्युटीवर आहेत का साहेब? मुलीला पोचायला गेले. हेच आहे का मुलगी? वा वा.
गेले या ना ताई, आपल्याला अभिमान आहे. हे तो म्हणजे बाकीच्या लोकांच्या लक्षात येते ना मॅडम की क्रांती केली तुम्ही साहेबांना. धन्यवाद.
तिकडे पहा.
यात का साहेब? या दोन मुली वा वा बाय. आणि साहेब आपली ड्युटी सांभाळायला गेले. पोलिसायचं खरंच धन्य आहे बाई, चोवीस घंटे ड्युटीवरच राहतात हे पोलीस लोक. धन्य आहे यायले तू भेटली बाई, म्हणून काँक्रीट वर साहेब फिरून राहिले. पण तुम्हा पोलिसाच्या बायाले लय तकलीफ आहे, लयच कठीण काम, पगार कमी, तकलीफ दुनिया भरायची. घंटी वाजली. आईच्या शपथनं सांगतो, पोलीसवाले म्हणजे विधवा बाईसारखी पोझिशन आहे. चोवीस घंटे ड्युटीवर. ते शिट्टी वाजली की पुरं स्टेशन जमा. आणि ते कितीक दिवसापासून या देवाईसाठी आता बांधकाम केलं रे. टाळ्या वाजवा बीड जमदाराच्या नावानं. हा बीड जमदार कक्ष तिकडे किती साहेब पाहिजा काय तर साहेबाची पोरगी आहे भाऊ. हे दुय्यम ठाणेदार साहेब, तीन रूम. धन्यवाद देतो. मी पोलीसले यासाठी म्हणतो, ऍक्सिडेंट होऊ द्या रोडवर, बायको येणार नाही, मायबाप येणार नाही, पण त्यांच्याजवळ कोण पोचते रे पोरं अगोदर?
बोला, मुलांनी बोला, मुलींनी बोला.
बोल ना.
ऐकलं काय पहिले काय म्हटलं तर?
पोलीस पोचतात बाळांनो. ये बाबा, ये रे, ये लवकर, पोलीस पोच.
चल ये लवकर, ये ना लवकर.
जाऊ दे त्याला, ढिली आवल्या द्या. काय का थंडीचे झाले का फेर? अरे तुमच्यासाठी तर मला पुस्तकं द्यायचे आहे, तुला बक्षीस द्यायचं आहे. कपडे लत्ते बरे दिसतात, पण चप्पल हलकी दिसते त्याची. पन्नास रुपये दे त्याला आणि एक पुस्तक देतो. माझे पुस्तकं वाचा जोगते, त्याच्यात नवीन गाणे लिहिले मी. बहुजन को किया कंगाल, मनुवादों ने किया बेहाल.
पुजारी बन के पोथी पढ़ के सारे हो गए मालामाल. पुजारी बन के
लय गाणे चांगले लिहिले बाळांनी.
सारे हो गए मालामाल. पुजारी बन के पोथी पढ़ के सारे हो गए मालामाल.
तुझे हिंदू कह के तोड़ा, बुद्ध मुस्लिम कह के मरोड़ा, जाति जाति में लगा के झगड़ा, आदिवासी को तूने तोड़ा. भारत मुक्ति मोर्चा हमारा यार, फुले शाहू आंबेडकर पर प्यार.
पुजारी बन के पोथी पढ़ के सारे हो गए माला माल.
चांगलं आहे, हुशार आहे, धन्यवाद. याला पैसे राहू दे, कोरडवाहूले देऊ, तुला गरजही नाही.